दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर राज्य पुरस्काराचे रविवारी प्रसारण. पुणे युवा ध्येय. 5 सप्टेंबर 2024 रोजी झालेल्या क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कार सोहळ्याचे प्रसारण मुंबई दूरदर्शन सह्याद्री वाहिनीवर रविवार दिनांक 22 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता करण्यात येणार असल्याची माहिती वाबळेवाडी शाळेतील यावर्षीचा महाराष्ट्र शासनाचा राज्य पुरस्कार प्राप्त शिक्षक सचिन शिवाजीराव बेंडभर यांनी पत्रकार परिषदेत दिली. शिक्षण हा समाजाच्या सर्वांगीण विकासाचा पाया आहे. समर्पित वृत्तीने काम करणाऱ्या शिक्षकांमुळेच समाज, राज्य आणि राष्ट्राचा विकास होतो. अशा समर्पित वृत्तीने काम करणाऱ्या शिक्षकांना राज्य शासनाच्या वतीने दरवर्षी क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले गुणगौरव पुरस्काराने गौरविण्यात येते. महाराष्ट्र शासनाचा क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले राज्य शिक्षक गुणगौरव पुरस्कार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, महाराष्ट्र विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, शिक्षण मंत्री दीपक केसरकर, कौशल्य विकास विभाग मंत्री मंगल प्रभात लोढा आणि शिक्षण आयुक्त माननीय सूरज मांढरे यांच्या हस्ते सन्मानचिन्ह, मानपत्र आणि रोख रक्कम 1,10,000 रुपये देऊन नुकताच संपन्न झाला. या कार्यक्रमाला महाराष्ट्रातील एकूण 109 शिक्षकांना सन्मानित करण्यात आले. यात प्राथमिक विभागाचे 38, माध्यमिक विभागाचे 39, आदिवासी विभागात उत्कृष्ट काम करणारी 19, थोर समाजसुधारक सावित्रीमाई फुले आदर्श शिक्षिका पुरस्कार 8, विशेष शिक्षक कला क्रीडा विभाग 2 पुरस्कार, दिव्यांग विद्यार्थ्यांचे शाळेतील शिक्षक 1 पुरस्कार आणि स्काउट गाईडमधील 2 पुरस्कार 5 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता Tata Theatre National Centre for Performing Arts, Nariman Point, Mumbai येथे झालेल्या या पुरस्कार सोहळ्याचे प्रसारण मुंबई दूरदर्शन सह्याद्री वाहिनीवर रविवार दिनांक 22 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता करण्यात येणार आहे.